नमस्कार भक्तांनो, आज आपण एका अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जो प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात कधी ना कधी येतो, आणि ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे शेवटचे शब्द कोणते होते? हा प्रश्न साधा वाटतो, पण त्याचं उत्तर तितकंच गूढ आणि तितकंच अंतःकरणाला स्पर्श करणारं आहे. स्वामी समर्थ एक देह नव्हता, तर ते एक चैतन्य होतं. स्वामी समर्थ महाराज हे सामान्य संत नव्हते, ते दत्तात्रेयांचे अवतार होते. ते जन्ममृत्यूच्या बंधनात अडकलेले नव्हते. म्हणूनच स्वामींच्या बाबतीत शेवट हा शब्दच लागू होत नाही. इतिहास सांगतो की स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये चैतन्य स्वरूपात विलीन झाले. कोणताही देहत्याग, अंतिम क्षणाचं कोणतंही वर्णन कुठेही स्पष्ट नोंदलेलं नाही. म्हणूनच भक्त विचारतात, मग शेवटचे शब्द कोणते? उत्तर इथेच आहे. स्वामींचे शेवटचे शब्द नव्हते, कारण स्वामी कधी गेलेच नाहीत. स्वामी स्वतः म्हणत असत, मी गेलो नाही, मी इथेच आहे. हेच वाक्य, हेच शब्द, हेच स्वामींचं अनंत काळासाठीचं वचन आहे. भक्तांच्या हृदयात कोरलेली वाक्ये आजही लाखो भक्तांच्या ओठांवर आणि अश्रूंमध्ये एकच वाक्य आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शेवटचं नाही, हे तर सदैव चालणारं आश्वासन आहे. जेव्हा आयुष्य कोसळतं, जेव्हा सगळे आपले दूर जातात, जेव्हा देवावरचा सुद्धा विश्वास डगमगतो, तेव्हा कुठून तरी आतून आवाज येतो, श्रद्धा ठेव, बाकी मी पाहतो. हे शब्द ऐकून डोळ्यात पाणी येतं आणि मन पुन्हा उभं राहतं. स्वामी समर्थ महाराजांचा शेवटचा उपदेश हा शब्दांत नव्हता, तो अनुभवात होता. तो असा की नामस्मरण करा, श्रद्धा ठेवा, मी आहेच. म्हणून भक्तांनो, आजही जर तुम्ही संकटात असाल, एकटे वाटत असेल किंवा आयुष्याशी लढताना दमले असाल, तर हे लक्षात ठेवा, स्वामींचे शेवटचे शब्द नाहीत, कारण स्वामी आजही तुमच्यासोबत आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हेच स्वामी समर्थ महाराजांचे कालही, आजही आणि उद्याही चालणारं वचन आहे. जय श्री स्वामी समर्थ.